मांस खाणे पाप का मानले जाते? नमस्कार मित्रांनो, एका गावात एक श्रीमंत माणूस राहत होता, ज्याला लांबच्या यात्रेला जायचे होते. जाण्यापूर्वी त्यांनी आपल्या ठिकाणी मेजवानी आयोजित केली आणि गावातील लोकांना आमंत्रित केले. प्रत्येकजण मेजवानी करण्यासाठी त्याच्या घरी आला. त्या माणसाचे म्हणणे असे होते की देवाने मेंढ्या, शेळी, कोंबडे आणि मासे हे प्राणी मानवांना खाण्यासाठी तयार केले आहेत. म्हणून त्याने आपल्या मेजवानीत मेंढ्या आणि बकरीचे मांस आणि मासे यांचे मांस शिजवले आणि सर्व पाहुण्यांना वाढले. ज्यांना मांस खायचे होते त्यांनी ते खाल्ले, पण जे मांस खाणे पाप समजतात त्यांनी ते खाल्ले नाही. भोजनाचा कार्यक्रम संपल्यानंतर त्या श्रीमंत माणसाने सर्व पाहुण्यांना निरोप देण्याआधी एका ठिकाणी त्यांना बसवून विविध विषयावर भाषण सुरू केले. खूप साऱ्या गोष्टी लोकांना सांगितल्यानंतर त्यात एक गोष्ट अशी होती की देव किती दयाळू आहे. देवाने आपल्यासाठी इतर भोजनासोबतच मनुष्याच्या खाण्यासाठी स्वादिष्ट मासे, अनेक प्रकारचे प्राणी आणि पशुपक्ष्यांना देखील जन्म दिला आहे. त्याच्या या गोष्टीवर अनेक जणांनी समर्थन दाखवले. त्याच सभेत एक 12 वर्षाचा मुलगा बसलेला होता. त्या मुलाने त्या श्रीमंत माणसाच्या गोष्टीला विरोध करून त्याला म्हणाला, श्रीमान, तुम्ही चुकीचे बोलत आहात. त्या मुलाने त्या व्यक्तीला असे म्हणताच सर्वजण त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागले. तो श्रीमान म्हणाला, मुला, नेमके तुला काय म्हणायचे आहे? तेव्हा उत्तर देताना मुलगा म्हणाला, श्रीमान, मान्य आहे की हे सर्व प्राणी, पशु पक्षी देवाने निर्माण केलेले आहेत, पण त्यांना मारून खाण्यासाठी नाहीत. पृथ्वीवर राहणारे हे सर्व प्राणी मनुष्यासारखे जन्माला येतात आणि मरतात. मनुष्याप्रमाणेच त्यांचा जन्म होतो आणि मृत्यू देखील होतो. मनुष्याप्रमाणेच त्यांना देखील त्रास, दुःख, यातना सहन कराव्या लागतात. कोणताही प्राणी इतर प्राण्यांपेक्षा श्रेष्ठ किंवा विशेष नाही. ही गोष्ट वेगळी आहे की तुमची बुद्धिमत्ता इतकी विकसित झालेली आहे, परंतु तुमच्या इतकी पशुची बुद्धी इतकी विकसित नसते. परंतु तुमच्या या विकसित बुद्धिमत्तेवर विश्वास ठेवणे चुकीचे आहे. आपल्यापेक्षा कमी सामर्थ्यवान आणि कमी हुशार असलेल्या प्राण्यांना आपण पराभूत करू शकतो हे म्हणणे चुकीचे आहे. देवाने आपल्या भोजनासाठी, आपल्या उपजीविकेसाठी, आपल्या शरीराला पोषण मिळावे यासाठी आपण त्यांना हवे तेव्हा मारून खाऊ शकतो. परंतु त्यात गोष्ट ही आहे की आपण इतके सामर्थ्यवान आणि हुशार आहोत की त्यांना हवे तेव्हा पकडले जाऊ शकते आणि मारले जाऊ शकते. परंतु हे जग त्यांच्यापेक्षा कमजोर असलेल्यांवर त्यांचे वर्चस्व नेहमी कमजोर व्यक्तीवर दाखवते. याचा अर्थ असा नाही की ते तुमच्यापेक्षा कमकुवत आहेत. जर ते तुमच्या नियंत्रणात आले तर तुम्हाला खाण्यासाठी देवाने बनवले आहे.
जरा विचार करा की डास आणि प्राणी आपल्या शरीराचे रक्त पितात, त्यांना मनुष्याचे रक्त खूप आवडते. सिंह, बिबट्या आणि लांडगे यांना देखील आपल्या शरीराचे मांस खूप चवदार वाटते आणि ते आपल्याला पकडू शकतात आणि त्यांना पाहिजे तेव्हा आपली शिकार करू शकतात. तर याचा अर्थ असा नाही की देवाने आपल्यासाठी सिंह, चित्ता आणि लांडगे निर्माण केले आहेत, तर मग तुम्ही सिंह, चित्ता, लांडगे यापासून तुमचे रक्षण का करता? देवाने तुमच्या खाण्यासाठी शेळी, मेंढ्या आणि मासे निर्माण केले आहे, तर मग सिंह, चित्ता, लांडगे यांच्यासाठी कदाचित तुम्हा सर्वांना निर्माण केले असेल. सिंह, चित्ता आणि लांडगे हे त्या मानवांच्या अज्ञानाचा परिणाम आहे, जे त्यांच्यापेक्षा दुर्बल आणि मूर्ख प्राणी पकडतात आणि मग त्यांना आपले खाद्य समजतात. ते त्यांचं खाणं आहे, मग तुम्ही त्यांना तुमचे शरीर का खायला देत नाही? जो आपल्यापेक्षा दुर्बल, कमकुवत आणि मूक प्राण्यांना पकडतात ते त्यांना आपले भोजन मानतात. जर तुमच्यापेक्षा एखाद्या ताकदवान प्राण्याने तुमचे शरीर पकडले तर तेव्हा ते शरीर आपला बचाव करण्यासाठी का तडफडत असते? तुम्ही त्यांना आपले शरीर खाण्यास देण्यासाठी का तयार नसते? कदाचित देवानेच आपल्या शरीराला त्यांच्या खाण्यासाठी निवडले असेल. त्या लहान मुलाचे उत्तर ऐकून तो श्रीमंत माणूस शांत ऐकत उभा राहिला. त्या मुलाचे उत्तर ऐकून सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. त्या मुलाने म्हटले की मी तुम्हाला भगवान श्रीकृष्णाचा आणखी एक उपदेश सांगतो, शांतपणे ऐका. एकदा भगवान श्रीकृष्ण एका झाडाखाली बसून बासरी वाजवत होते. तेवढ्यात एक हरिण वेगाने धावत आले आणि भगवान श्रीकृष्णाच्या मागे लपले. भगवान श्रीकृष्णाने हरिण अतिशय घाबरलेले पाहून बासरी वाजवणे थांबवले आणि हरिणीला विचारू लागले, हे हरिण, काय झाले? तुझे दुःख काय आहे? तू असा कोणाला घाबरून इथे लपला आहेस? भगवान श्रीकृष्ण त्या हरिणला आणखी काही विचारणार तेवढ्यात एक शिकारी हातात धनुष्यबाण घेऊन आला आणि म्हणाला, अरे बालका, तू इथून निघून जा आणि त्या हरिणला माझ्याकडे दे, ते माझे शिकार आहे. मी त्याला माझा शिकार बनवण्यासाठी लांबून पाठलाग करत आहे. यावर केवळ माझा अधिकार आहे. शिकारीच्या या सर्व म्हणण्यावर उत्तर देताना भगवान श्रीकृष्ण म्हणाले की कोणत्याही जीवावर कोणाचाही अधिकार नसतो. प्रत्येक जीवावर फक्त त्याचा स्वतःचा अधिकार असतो. यावर शिकारी म्हणतो, नाही नाही, हे माझे शिकार आहे आणि याचे मांस शिजवून मी खाणार आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे निर्दयी प्राणी, कोणालाही मारण्याचा अधिकार तुला कोणी दिला आहे? हा अधिकार तर त्याला सुद्धा नसतो ज्याने त्याला जन्म दिला आहे. एखाद्या जीवाला मारून त्याचे मांस शिजवून खाणे हे पापांच्या श्रेणीत जाते. काय तुला धर्माबद्दल माहिती नाही आहे का?
मग शिकारी म्हणतो, लहान बालका, मी तुझ्यासारखा जाणकार तर नाही आहे, पण मला हे माहीत आहे की मांस खाणे हे पाप नाही आहे. या प्राण्यांना मारून मी त्यांना त्रय जातीपासून मुक्त करतो. तरीही त्यांना मारून खाणे हे पाप आहे, तर राजे महाराज त्यांना मारण्याचे कृत्य का करतात? शिकारीचे हे सर्व बोलणे ऐकून श्रीकृष्णाला समजले की हिंसेमुळे आणि मांसाहारामुळे त्यांची बुद्धी कुंठित झाली आहे. योग्य काय आहे आणि अयोग्य काय आहे याचा निर्णय घेण्यास त्याचा विवेक समर्थ नाही आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण त्याला म्हणतात की शिकारी, मी तुला एक कथा सांगतो, ती नीट लक्षपूर्वक ऐक की लोक मांस का खातात आणि हे पाप आहे की पुण्य. एके दिवशी मगध देशात भयंकर असा अकाल पडला होता. लोकांची शेती नष्ट झाली होती. चारी बाजूंनी भुकेची समस्या निर्माण होऊ लागली. त्या देशातील राजाला खूप चिंता वाटू लागली की या समस्येवर कोणता उपाय करावा. तेव्हा त्यांनी राजदरबारात सभा आयोजित केली आणि राजदरबारातील सभासदांना विचारण्यात आले की लोकांची भूक भागवण्यासाठी, लोकांना अन्न देण्यासाठी सर्वात स्वस्त वस्तू काय असेल. राजाचे हे बोलणे ऐकून सर्व विचारात पडले की या प्रश्नाचे उत्तर काय असावे, असा प्रश्न सर्व सभासदांना पडला. तांदूळ आणि बटाटे उगवण्यासाठी बरीच मेहनत आणि वेळ लागतो. मग त्या सभेत एक मांसाहारी माणूस बसला होता आणि त्याने विचार केला की मांस या पदार्थाला भोजनात सामील करण्याची हीच खरी वेळ आहे. जर या गोष्टीसाठी राजाची परवानगी मिळाली तर आपण अनेक जीवांना मारून आपले भोजन बनवू शकतो आणि या गोष्टीवर कोणी काहीही बोलू शकणार नाही. असा विचार करून त्याने राजाला हा सल्ला दिला की आपल्याला उपासमार आणि उपासमारीच्या संकटावर मात करण्यासाठी मांसाशिवाय स्वस्त पर्याय नाही. त्यासाठी पैसे देखील लागणार नाहीत आणि खूप श्रम देखील लागणार नाहीत आणि आपले पोट भरण्यासाठी अन्न देखील मिळेल. सभेत बसलेल्या सर्वांनी त्याच्या होलाहो केले, परंतु तेथील प्रधानजींना हा प्रस्ताव आवडला नाही. यावर प्रधानजी गप्प बसले. राजाने विचारले, प्रधानजी, तुम्ही गप्प का आहात? तुमचे यावर काय मत आहे? तेव्हा प्रधानजी या विषयावर म्हणाले की महाराज, माझ्या मते मांस ही स्वस्त गोष्ट नाही आहे. फक्त या विषयावर मी माझे मत उद्या तुमच्यासमोर मांडेन. आता प्रधानजी त्या व्यक्तीच्या घरी गेले ज्या व्यक्तीने मांस खाण्याचा प्रस्ताव ठेवला होता आणि अचानक मंत्री महोदयाला आपल्या घरी येताना पाहून तो व्यक्ती घाबरला आणि विचार करू लागला की नक्कीच काहीतरी अघटित झाले आहे ज्यामुळे मंत्री माझ्या घरी येत आहेत.
प्रधानजी त्याला म्हणाला की महाराजांची तब्येत संध्याकाळी अचानक बिघडली आहे आणि त्यांना एक गंभीर आजार झाला आहे. राजवैद्य यांनी सांगितले आहे की जर एखाद्या शूर आणि बलवान व्यक्तीचे राजाला थोडेसे मांस मिळाले तर ते बरे होऊ शकतात. तुम्ही महाराजांचे खूप विश्वासू आहात, म्हणून मी तुमच्याकडे आलो आहे. तुम्ही तुमच्या शरीरातील काही मांस काढून राजाला द्या. राजाला सुद्धा हीच आशा आहे की तुम्ही या कामासाठी नकार देणार नाही. या बदल्यात तुम्हाला हवे तितके धन तुम्ही घेऊ शकता, पण मला थोडे मांस द्या. तुमची तलवार द्या, मी तुमच्या शरीरातून थोडे मांस काढून घेतो. मंत्र्याचे हे शब्द ऐकून तो माणूस स्तब्ध झाला. त्याच्या चेहऱ्याचा रंग उडाला. त्याने घरातून 1 लाखाची सोन्याची नाणी आणली आणि ते मंत्र्याला दिले आणि म्हणाले, मला माफ करा, मी स्वतःच्या शरीराचे मांस देऊ शकत नाही. ही सोन्याची नाणी घेऊन जा आणि हे पैसे देऊन तुम्ही कोण्या दुसऱ्या व्यक्तीचे मांस विकत घ्या. मंत्री म्हणाले, राजाने फक्त तुझे मांस आणायला सांगितले आहे, कारण तुम्ही खूप ताकदवान, शक्तिशाली आहात. तुम्ही तुमचे थोडे मांस दिले तर तुमचे काहीही बिघडणार नाही आणि आपल्या राजाचे प्राण देखील वाचतील. तुला मंत्रीपद देण्याची मागणी सुद्धा मी राजाकडे करेन. कृपया उशीर करू नका, तुमचे थोडे मांस काढून द्या. शेवटी तो माणूस मंत्रीच्या पाया पडून म्हणाला, मला माफ करा, मी तुम्हाला या बदल्यात माझे सर्व काही द्यायला तयार आहे, पण मी माझे शरीर कापून तुम्हाला मांस देऊ शकत नाही. असे सांगून ते तेथून पळून जाऊ लागला. मंत्री म्हणाले, तुम्ही पळून जाल, पण तुमचे कुटुंब इथेच राहील. तो मनुष्य म्हणाला की आपला जीव यापेक्षा चांगले काही नाही. जर मीच नसेल तर मी कुटुंबाचे काय करणार? मंत्री म्हणाले, तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. तुम्हाला मांस द्यायचे नाही तर नका देऊ, मी दुसरीकडे जाऊन बघतो. असे सांगून मंत्र्यांने त्याच्याकडून 1 लाख सोन्याची नाणी घेऊन निघून गेले. अशा प्रकारे प्रधानजी एक एक करून सर्व मंत्र्यांच्या घरी गेले आणि सर्वांकडून थोडे मांस देण्याचा आग्रह केला, पण सर्वांनी नकार दिला आणि त्या बदल्यात प्रत्येकाने आपल्या तिजोरीतून 50,000 रुपये दिले. कुणी 1 लाख तर कुणी 2 लाख रुपये दिले, पण आपल्या शरीरातील मांस कोणीही दिले नाही. प्रधानजी ते सर्व पैसे घेऊन त्यांच्या घरी गेले आणि आता त्यांच्याकडे सर्वांनी दिलेली रक्कम करोडो रुपयामध्ये झाली होती. आता दुसऱ्या दिवशी सर्व सभासद राजा बरा आहे की नाही हे पाहण्यासाठी सकाळीच राजदरबारात पोहोचले आणि तिकडे प्रधानजी एवढी मोठी रक्कम घेऊन राजाकडे पोहोचले आणि ती सर्व रक्कम राजाच्या समोर ठेवली.
जी करोडो रुपयांच्या संख्येत होती. राजाने विचारले, प्रधानजी, एवढी मोठी रक्कम कशासाठी आणली आहे? मग मंत्र्याने सर्व कथा सांगितली की महाराज, मी एक खोटे नाटक केले होते. मी त्या सर्व मंत्र्यांना सांगितले की महाराजाची तब्येत खूप खराब आहे, जर त्यांना थोडेसे मांस मिळाले तर महाराजांची तब्येत चांगली होईल. पण महाराज, या सर्व मंत्र्यांनी तुमच्या उपचारासाठी मला इतके पैसे दिले, पण स्वतःच्या शरीराचे थोडेसे मांस दिले नाही. कालच्या सभेत सर्वजण म्हणत होते की एका जीवाचे मांस किती स्वस्त आहे. आता तुम्हीच विचार करा की मांस स्वस्त आहे महाग. थोडेसे मांस देण्यासाठी प्रत्येकाने इतकी मोठी रक्कम देऊन मांस देण्यास नकार दिला आहे. प्रधानजी, तिची ही सर्व गोष्ट राजाला समजली. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्ण त्या शिकारीला सांगतात की प्रत्येकाला आपल्या शरीरावर प्रेम आहे, मग तो माणूस असो वा प्राणी, प्रत्येकाच्या मांसाचे मूल्य हे सारखेच असते. म्हणून कोणाच्याही शरीराला इजा होऊ नये. जेव्हा मनुष्याच्या जीवाला धोका असतो तेव्हा तो आपल्या शरीरावर खूप प्रेम करतो आणि इतर जीवांना मारण्यात एक क्षणही वाया घालवत नाही, कारण त्या वेदनादायक वेदना त्या प्राण्यासोबत घडतात, तुमच्यासोबत नाही. ज्या दिवशी तुमच्यासोबत अशी घटना घडेल त्या दिवशी तुम्हाला तुमच्या शरीराची किंमत समजेल. मित्रांनो, मला आशा आहे की देव लोकांची मानसिकता बदलेल आणि त्यांना जाणीव करून देईल की प्राण्यांवर होणारा हिंसाचार तितकाच आहे. लहान मोठ्या सर्व प्राण्यांना जगण्याचा पूर्ण अधिकार देवाने दिलेला आहे. आपल्या थोड्या आनंदासाठी, स्वादासाठी त्यांचा जीव घेणे अयोग्य आहे. त्यांना सुद्धा तेवढाच त्रास होतो जितका तुम्हाला होतो. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती व कथा आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. जय श्री कृष्ण.